हे बघ टायगर, हे बघ मी तुला सांगते, तो आता खाली जाणार, मग तुला मटण आणणार खायला. हे बघ इकडे बघ, मटण आणणार खायला. मग मटण आणून झालं ना मग तू खाली जा. ओके ओके का? सांग त्याला, सांग त्याला, त्याला सांग, सांग. हां हां, तो बोलतोय शेपूट आलू नकोस जास्त. पोरा इकडे बघ, हे गप जरा, त्याला खाली जाऊन येऊ दे मार्केटला. हा टायगर बघा ऐकत नाही. आता याला खाली मटण आणायला पाठवायचं आहे. हां, आणि ते बघ, ते बघ, सांग त्याला.
टायगर.
हा त्याला घेऊन चल बोलतो सुमित. त्याला तिथं मैदानात आहे ना, ते मी त्याला आज नेलेलं मैदानात वरती चक, तिथं तिथं साप निघतात ना, साप निघतात, साप साप निघतात ना, त्या जंगलात जातो तिथं.
हा हा हा.
ह्याला तिथं जाऊ दे.
इकडे इकडे.
हा त्याला बसव तिथं, बसव तिथं, बसव,
बस इथं, बस इथं जरा. बस इथं, बस इथं, बस इथं. बस नाही तर असा मार पळतोय बघ असं.
बस बस बस, खाली बस, खाली बस. ए ए ए ए ए ए उंदुडी उंदुडी,
इकडे इकडे इकडे. बस इथं, बस इथं.
बसा बच्चा बाबुली बच्चा, मतू मतू बच्चा आग. हा बस बस, गुड बॉय ग माझ्या सोनूला ग.
झोप झोप.
<laughs> नवली नटाली ढकलतोय बघ कसा. उंदीर कुठे गेला बिळात, उंदीर कुठे गेला बिळात. चल तुझा काय वाटतं, तुलाच ताकद आहे काय? टायगर त्याला सांग मला घेऊन चल, याला सांग, याला सांग मला, मला घेऊन चल. सुमितला सांग, बोल लवकर, बोल मला घेऊन चल. ए ए ए ए, ए बघ
कोण सबस्क्रायबर आले बघ इकडं.
कोण आले,
कोण आले बघ ना.
कोण आले? आमचे व्हिडिओ चालू आहे. कोण आले? अगं बाई इथलेच आहेत.
अहो माझे मिसेस तुमचा ॲड्रेस शोधून शोधून हे झाले.
काय बोल? अच्छा कुठं राहिलाय?
ते बघ कुर्ला बुद्ध कॉलेज. ते बघ, ते बघ.
आया बाई,
तुम्ही फेमस झालात.
ते आता ते माझ्या मित्राची मुलगी इथे राहते ना, आता बोललो चला यायला तुमच्या व्हिडिओ बघतो ना.
हा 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 हा, सांगत नाही मी कोणाला कारण वेळ मिळत नाही ना, असं होतं.
हा, त्यामुळे बोललो चला बघूया. आणि माझी मिसेस ना व्हिडिओ तुमच्या बघत राहते.
हा काय?
हा.
अच्छा अच्छा, मग आता नाही आल्यात त्या?
नाही मी अचानक आलो, आणाल काहीतरी आता.
हा काय? बरं या या, आता तुम्ही कधी
तुमचा ऍड्रेस टाकत जा
हा.
हा फक्त रविवार आणि शनिवार सोडून येत जावा.
कॅप्शन मध्ये.
मग हिला विचारलं, बोललो इथं ते ते तुम्ही ते रोडचे एकदा व्हिडिओ टाकलेले नाही का?
बरोबर, ते रोड तुम्ही ओळखलं.
हा, मग मग बोललो इथंच राहतात ते.
अच्छा अच्छा, तागुली देऊ तुला बघा, पण त्याला आता बाहेर जायचंय ना त्याच्याबरोबर, फिरायची वेळ आली ना.
चालेल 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 चालेल.
तर हे येता काय चहा पाणी वगैरे घ्या ना.
नाही नाही चालेल, नाही नाही, येईल मी घेऊन मिसेसला.
नको? बरं या, मला कमेंट करा आणि शनिवार रविवार सोडून या.
हा चालेल, हा. हा करतो ना. हा चालेल, हा चालेल, हा चालेल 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 चालेल.
हां शनिवार रविवार सोडून या दुपारच्या टायमाला आरामात. ठीक आहे चालेल. बाबली ये इकडं, ए तागुली काय करतोय हा इकडं बघू दे. ए ए ए वास घेतोय कसला काय माहिती.
अचानकपणे सबस्क्रायबर आलेले बिचारे शोधत शोधत, असं आहे बघा. मग या मी ना बऱ्याच जणांना असं सांगत नाही की मला खूप जण बोलतायत आम्हाला यायचं यायचं, अहो पण माझा टाईमच ॲडजस्ट होत नाही. आता तुम्ही माझा अवतार बघत असाल, मी स्वतः केसांना फणीसुद्धा अजून फिरवली नाही, कपाळाला टिकली लावायला मला वेळ नाही, आणि त्यामध्ये सबस्क्रायबर येणार, त्यांना असंच दरवाजातूनच आपण रिटर्न पाठवायचं, असं तसं थोडेसे शब्द बोलून मला बरं वाटत नाही, आणि त्यांचा पाहुणचार करण्या एवढा माझ्याकडे वेळ नाही, हे महत्त्वाचं आहे.
या या
असं होतं. आणि मग मला वाईट वाटतं, टायगरच्या पप्पांना खरं म्हणजे खूप वाईट वाटतं की ते म्हणतात तू येतात तू काय करत नाही, त्यांना असं तसं होतं. अहो पण वेळच नाही, प्रत्येक वेळ येतात मी काही ना काही कामातच गुंतलेली असते. आता पण बघा याला पाठवायचं मला बाजारात आणि हा लागला आहे मागं याच्या, असं झालेलं आहे. तरी त्यातल्या त्यात वेळात वेळ काढून आपला व्हिडिओ काढायचं रोजचं. व्हिडिओला अजिबात मी हे देत नाही, म्हणजे
पट्टा आण ना तिकड नाही जा, याला बांधतो ना लगेच जातो.
हां बरं जा, आता ह्याला जायचं आहे बाजारात. तर ऐकलं तर बघा बघा असं ऐकतो लगेच समजते, एवढी भाज्या कळायला.
ए ए ए ए
डॉक्टरला फोन लाव, फोन डॉक्टरला लाव, लाव इंजेक्शन, हां इंजेक्शन बोलव घेऊन ये लवकर, बोल सांग
लावू इकडे इकडे पहिला. बस इथं, बस लवकर, बस लवकर.
जा तू डॉक्टरला फोन लाव, थांब लाव लाव इंजेक्शन घेऊन यायला सांग जोरात जोरात, मोठा मोठा मोठा, जोरात नाही मोठा.
इकडे इकडे तू आण ना पट्टा लवकर, तो असंच करत राहील.
इथं आहे ना दुसरा एक पट्टा, थांब.
हा दे.
मोठा इंजेक्शन आण म्हणा आणि ह्याला मारा आहे.
ए ए थांब इथं.
हे बघ पळतोय नुसता नुसता पळत सुटतो, त्याला जरासुद्धा कंट्रोल होत नाही. संध्याकाळ झाली रे झाली की लगेच मला घेऊनच चल पहिले, त्याला खायला घेऊन ये, त्याचा खाऊ संपलाय बिस्किटं, आणि तू तुझ्या याच्यावर मागव ना त्या मिशोवर.
ए ए ए ए ए ए ए ए इकडे इकडे लवकर.
शाला गुत्ता शाला पलतोय पलतोय हल्ला मी
आता भुकत मी गेलो.
आता बसेल बोंबलत. हा ना आता गेला, त्याला माहिती तू इथंच आहेस. ए मटण खायचंय ना तुला, थांब तो आणणार आहे, थांब जरा.
दे लवकर पैसे.
हा देते देते, चला चला मित्रांनो, याला मी पैसे देते आता, आवाज आता हे होईल. इथं बघा मी साफसफाई पण करते, ड्रॉवर साफ करायचं आहे. पहिले याला पैसे देऊ दे, मग नंतर तुम्हाला सांगते. या टायगरनी डोकं उठवले, गप. हे बघा सोडायचं याला, सोडते थांब जरा, गप्प बस, मग खाली बस खाली बस. हा बरं सोड, थांब थांब, पण मागं जाऊ नको त्याच्या पळत. हा घरात बस तिथं, तो गेलाय तो लांब जाऊ नको.
जाऊ नको.
हा जाऊ नको, नाही जाणार तो, लांब जाऊ नको, थांब, तू बाहेरच उभा राहील.
शोधतोय त्याला, कुठे गेली त्याची गाडी? शिव्या देतोय मला वाटता. नाही ग बाई, तो येणार आहे बाबुली. तू गप म्हणतो गप, तू त्याला जाऊ दिलंस, मला सोडलं नाहीस. बाबुडी तो येणार आहे, येणार. अरे तो येतोय बोलला, थांब जरा, थांब इथं बस, तो येणार आहे. चला आता मी टायगरची केस काढते. हा पोरगा इथं बसलेला आहे माझ्या वाट बघत आहे ना. बबुली केस काढायची, हो केस काढायची ना. चल तिथे उभाला, उभाला इथं, हा उभाला उभाला. आता टायगरच्या ना थोडासा कोंडा नाही म्हणता येणार, ड्राय स्किन थोडीशी आहे, है ना, थोडीशीच राहिलेली आहे. तर ह्या ब्रशने मी काढते, स्मूथ ब्रश पण आहे पण त्याच्याने जास्त निघत नाही बघ.
जास्त जोर नको लावू.
नाही जोर लावत हो, पण तेवढी निघाली पाहिजे, त्याचं पण अंग खाजवलं गेलं पाहिजे ना.
खालून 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 जरा झोपव त्याला उलटा.
थांबा जरा, तो बरोबर होणार. हा हात दे इकडं, हात दे लवकर. मान घास बोलतोय पहिले, मान घास माझी. आली सुमित, आली सुमित, आली सुमित, आला तागुडी, आला आला का, आला आला आला, नाही आला, बरोबर माहिती त्याला सुमित नाहीये. भुंग्याची गाडी आली है ना. हे बघा अस्वलाची केस. उभा राहा, चल उभा राहा. हा थांब, बॅक साईडची बघ व्हाईट व्हाईट. अहो जोर जोर देणार तर ते आतली जी केस आहेत ना, आता ह्याची किती इथं आतमध्ये बघा, ह्याच्यामध्ये आहे ना पूर्ण जंगल झालेलं आहे, जंगल. त्या जंगलामध्ये अशी ती फणी तर घुसली पाहिजे पूर्ण एकदम. हे बघा किती जाड आहे, दाट आहे एकदम, आहे ना तागुली? हो हो का गरीबावानी दाखव करत. अरे केस गेली आतमध्ये, आणा इकडं, ते इकडं सगळी गेली.
धर धर धर. ते तिकडे ठेव त्या साईडला.
चला मटन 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 आणलं ना सुमितनी. हा बस चल बाग, हा हो बाग चल. हे बघा आज आमच्याकडे काय आहे माहिती का, मुंडी आणि हे सुमितचं मटण आहे. ते इथं भेजा आहे मुंडीमधला. हा टायगर फक्त वास घेणार माझा बरं का, बघा हा. आणि हे सुमितचं मटण, सुमित मुंडी खात नाही ना म्हणून, तर सुमितला मी मटण कोरमा बनवणार आहे आणि आमच्यासाठी मुंडीचं रस्सा असं आहे ना. तागुली तू खाणार ना? मस्तपैकी बनवायचं, बघूया चला. आज तुम्हाला मी मटण कोरमाची रेसिपी शेअर करते बरं का. टायगर खुश आहे मस्तपैकी है ना. कच्चं मटण कोण खातं का पागल? चल मागं हो, मागं हो, खाली बस पहिले. तुला मटण पाहिजे ना, मग खाली बस. हा मग तिथे जाऊन बस गपचूप. आता मी हे सगळं स्वच्छ असं कापून घेते मस्तपैकी. मी मटण आणलं की कधीच असं टाकत नाही, असं स्वच्छ कापून घ्यायचं. जे जे आपल्याला त्यातले पार्ट्स लागतात, नाही तर अशी चरबी वगैरे असेल तर मी घेत नाही, ती जास्त चरबीचा भाग घेत नाही, ते जे चांगलं असेल तेच घेते.
आता मी मस्तपैकी सगळं चांगलं स्वच्छ करून घेते, मग धुवून घेते, मग त्याच्या पुढे तुम्हाला आज रेसिपी शेअर करते. ओके, तर चला मित्रांनो, आज तुम्हाला मी रेसिपी शेअर करणार आहे म्हटलंय ना, तर मटण कोरमा आहे आपल्याकडे आज. तर मटण कोरम्यासाठी बघा पहिले मी इथं आहे ना हे मटण घेतलेलं आहे, अंदाजे पाव किलोच्या वरतीच आहे, सुमित पुरतंच आहे म्हणून जास्त नाही आहे, एकट्यापुरतंच आहे. आणि तर त्यामध्ये बघा आता त्याला मॅरिनेट करायचे तर हळद पाव चमचा, अर्धा चमचा धना पावडर आणि मसाला लाल तिखट आहे ना ते अंदाजानुसार जेवढं तिखट पाहिजे तेवढं. तर मी इथे एक 1.25 चमचा टाकते आणि अर्धा चमचा गरम मसाला, 2 चमचे दही, चवीनुसार मीठ. आता हे सगळं एकत्रित करून याला मॅरिनेट करून ठेवते. अर्धा तास एक बाजूला याला तसंच ठेवून द्यायचं आहे मॅरिनेट होण्यासाठी. त्यानंतर त्याला जे काही आता मसाले लागतील तर त्या मसाल्याची तोपर्यंत तयारी करून घेऊया. चला, तिथे आपला मटण मॅरिनेट होतं आहे तोपर्यंत इथं मसाला तयार करून घेतला आहे बघा मी. तर 8 काजू आहेत अख्खे, अर्धा टोमॅटो घेतला आहे आणि कांदा आहे ना तो तळून घेतला आहे. टोमॅटो अर्धाच घेतला आहे कारण आपण मटणलासुद्धा मॅरिनेट करायला दही लावलं आहे म्हणून जास्त आंबट नको व्हायला त्यासाठी. तर चला आता हे सगळं एकत्रित करून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. इथं कुकर घेतला आहे आणि कुकरमध्ये बघा एक मोठी वेलची, दालचिनीची छोटेसे असे तुकडे, 4 काळी मिरी, 2 लवंग आणि एक चक्री फूल असा अर्धा घेतलेला आहे. तर हे आता आपल्याला गॅसवरती कुकर चढवून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस पेटून घेते आणि त्यामध्ये तेल घालून घेते. मटण आपलं थोडंच आहे ना, पाव किलोच आहे म्हणून तेल पण अंदाजाने थोडंसंच घालायचं आहे, जास्त नाही घालायचं आहे, कारण मटणला आपल्या चरबीसुद्धा आहे, चरबी पण आणलेली आहे म्हणून. आता हे चांगलं गरम झालं की त्यामध्ये आता हे आपलं जो वाटण तयार करून घेतलं आहे तो वाटण यामध्ये घालायचा. हे बघा आता हे सगळं आपलं मस्त गरम मसाला आहे, जो खडा मसाला तो मस्तपैकी गरम झाला आहे. तर त्यामध्ये आता हे वाटण घालून घेते. आणि इथं बघा आलं लसूणची पेस्ट मी अशी ओबडधोबड वाटले, ताजी ताजी मस्त, रेडीमेड नाही वापरत मी, मी घरात लागेल तसं पटकन अशी करते आणि लगेच घालते. ती पण यामध्ये घालून घ्यायची आणि याला आता एक मीडियम आचेवरती चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मग यामध्ये मटण घालायचं आहे. थोडं तेल आता बघा सुटायला लागलंय, तर त्यामध्ये आता हे मटण आता घालून घ्यायचं आहे. मटण पण मस्तपैकी असं मॅरिनेट झालंय, हे बघा.
सगळे मसाले मस्तपैकी चांगले मुरलेत त्याला. आता हे चांगल्यापैकी मस्त भाजून घेते एक 5-7 मिनिटं मीडियम गॅसवरती. 5 मिनिटं झाली आणि चांगल्यापैकी मस्त हा सगळा मसाला याला लागला गेला आणि संपूर्ण असा भाजलासुद्धा गेलेला आहे. यामध्ये आता ना हे जे मसाल्याचं पाणी उरलेलं ना ते पण मी घालून घेते आणि हे अजून हलवणार आहे मी यामध्येच, कारण कसं आहे आपण काजूची पेस्ट टाकलेली आहे, म्हणजे वाटणाला आपण काजू घेतलेत, त्यामुळे काजू कसे आहेत खाली लगेच चिटकतील. बघा त्याचा थिकनेस बघा किती, मग काय होणार काजू त्या कुकरला चिकटतील ना आणि करपूर आहे, म्हणून याच्यामध्येच मी थोडं अजून हे करून घेणार, परतून चांगलं घेणार. आता व्यवस्थित असं पाणी पण टाकलेलं आहे, हलवून सुद्धा झालंय सगळं. तर यामध्ये आता थोडीशी अशी कोथिंबीर वरून गार्निशिंगसाठी आणि आता याला कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि 4 ते 5 शिट्ट्या तुमच्या कुकरच्या ह्याच्यानुसार काढा. तर मी माझ्या या कुकरला मी 5 शिट्ट्या काढणार आहे. चला मित्रांनो, हे बघा आपलं हे म्हणजे मुंडीचं कालवण आहे. हे बघा, हे मुंडीचं कालवण, हे भेजा फ्राय, भात, बाजरीची भाकरी आणि हे आहे आपला मटण कोरमा. तर ते सुमितसाठी मी खास केलेला आहे. तर मी त्याची टेस्ट पहिले तुम्हाला घेऊन दाखवते, सांगते, सॉरी दाखवते नाही सांगते. तर मटण काय मी जास्त खात नाही, पण एक पीस घेऊन सांगते, चांगलंच झालं असणार. अगदी हॉटेलसारखं, एकदम हॉटेलमध्ये आपण खातो नाही का जेवण, सेम तसं मस्त, खरंच खूप छान झालंय. पहिल्यांदाच मी बनवलंय बरं का, पण खरंच खूप इतकं मस्त झालंय ना, तसं वाटतंय, असं वाटतं की ना हॉटेलमध्येच मी खायला बसले. आणि याच्याबरोबर ना तंदुरी रोटी, नान हेच छान लागलं असतं, पण मग आता मी बाजरीची भाकरी केले, ती पण चांगलीच लागेल. आता हे सुद्धा मी खाणार आहे. मुंडी खूप दिवसांनी आणलेली आणि भेजा फ्राय पण. चला मित्रांनो, सर्वांनी जेवायला या, स्पेशल थाळी आज मटणाची, मुंडीची, भेजा फ्राय अशी. तर तुम्हाला आजचा हा माझ्या रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि हाईपसुद्धा करा. आणि जर का नवीन असेल चॅनेलवर तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला बाय. आणि माझा बाबल्या बघा इथं बसलाय, बाबल्या पण वाट बघतोय मम्मा मला कधी जेवायला देते म्हणून. तर आता माझं जेवण झालं की मग बाबल्याला देणार. तर चला भेटूया पुढच्या एका आणखी नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.